हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्याला दररोज वापरा वापरण्यासाठी ज्या साड्या यूज होतात त्या, आणि त्यात सध्या या मिरची फॅशनच्या ज्या साड्या आहेत त्या खूप जास्त ट्रेंडमध्ये चालू आहेत. या साड्यांची एक खासियत आहे की ह्या पूर्ण प्रिंटेड साड्या आहेत आणि यांची जी प्रिंटिंग आहे आणि जी डिझाईन्स वगैरे आहे त्या खूप युनिक युनिक आहेत. यामध्ये तुम्हाला जवळपास सात ते आठ कलर्स बघायला भेटतील त्या. आणि या ह्या साड्या एकदम खूप जास्त सॉफ्ट अशा आहेत आणि त्यांचा कलर जो आहे तो थोडासा शाईन टाईप आहे. म्हणजे तुम्ही इवन कुठे बाहेर जाताना देखील या साड्या यूज करू शकता किंवा मग तुम्हाला जर आवडत असतील तर डेली यूजसाठी देखील तुम्ही या साड्यांची चॉईस करू शकता. आणि या साड्या हँडल करायला खूप इझी आहेत, म्हणजे एकदम दोन चार मिनटात घातली जाईल अशी ही साडी आहे. आणि हिला असं की मिरी पिन लावावीच लागेल किंवा मग त्या मिऱ्या सरकतील वगैरे असा काहीही म्हणजे प्रॉब्लेम येत नाही. तर आणि या खूप सिम्पल पण दिसायला एकदम हटके अशा साड्या आहेत, त्यामुळे तुम्ही या नक्कीच खरेदी करून बघू शकता. आणि यांची प्राईस आहे म्हणजे साडेचारशे ते पाचशे रुपयाच्या रेंजमध्ये.